ओंकारेश्वरचा इतिहास अनेक वर्षांपासून ओंकारेश्वरमध्ये निवासस्थानाची चिन्हे आहेत. पुराणात असे म्हटले आहे की ते राहण्याचे व तीर्थस्थान होते. ओंकारेश्वर परमारच्या ताब्यात होते. त्यानंतर चौहान राजपूत होते. मोगलांनी जवळजवळ संपूर्ण देश राज्य केले. हे जरी असूनही ओंकारेश्वर अजूनही चौहानांच्या कारभाराखाली होते. 18 शतकात मराठ्यांनी सत्ता काबीज केली आणि तेव्हाच बरी मंदिरे बांधली गेली किंवा जीर्णोद्धार झाली. अखेरीस भारताला स्वातंत्र्य येईपर्यंत ब्रिटिशांच्या नियंत्रण होते. ओंकारेश्वर शिवलिंग गोलाकार अंडाकृती ओंकाराचे एक खड्ड्याच्या रूपात होते, ज्यावर सतत पाणी दिले जाते. दूध, दही आणि नर्मदाच्या पाण्याने दिवसातून 3 वेळा अभिषेक केला जातो. नर्मदा नदीच्या पायथ्याशी वसलेल्या या सुंदर ज्योतिर्लिंगाची स्वतःमध्ये एक वेगळी प्रतिमा देखील आहे. तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. ओंकारेश्वर हे तीर्थक्षेत्र नर्मदा नदीवर वसलेले आहे. ही नदी भारतातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ओंकारेश्वर हे नाव ओमच्या चिन्हापासून निर्माण झाले आहे. नर्मदेच्या सभोवतालच्या डोंगराचा हवाई दृश्य पाहिल्यास ओमद्वारे तयार झाले आहे. पुराणानुसार सतयुगात श्रीरामाचे पूर्वज ओंकारेश्वर बेटावर इच्छा घराण्याच्या मांधाताने राज्य केले तेव्हा नर्मदा नदी तेजस्वी झाली. सतयुगात बेटाने एका विशाल चमकदार रत्नाचे रूप धारण केले. त्रेतायुगात ते सैन्याचे डोंगर होते. द्वापारयुगात ते तांब्याचे आणि कलयुगात ते एका खडकाचे रूप घेत होते. ओंकार ज्योतिर्लिंग हे नर्मदा नदीमधील एका बेटावर ओंकार माउंटवर एक शिव मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत श्रद्धेचे स्थान असून 12 ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. नर्मदाच्या दक्षिण दक्षिणेकडील काठावरील मामलेश्वर नावाच्या दुसऱ्या मंदिरालाही महत्त्व असून ज्योतिर्लिंग स्त्रोत ओंकार मामलेश्वरम मध्ये दिसते. ओंकारेश्वरमध्ये ज्योतिर्लिंग मामलेश्वर मंदिर आहे. मामलेश्वरचे प्राचीन नाव ओंकारेश्वर आहे. बहुतेक अभ्यासात दोन्ही मंदिरांना तितकेच पवित्र मान्यता आणि ज्योतिर्लिंगास भेट दिली जाते. मंदिराला एक भव्य असेंबली मंडप असून आकार सुमारे 60 विशाल तपकिरी दगडी खांबांवर आहे, जिथे उत्साही फ्रेस्को आणि व्यंगचित्रे दिसतात. हे मंदिर 2 ते 3 मजली असून एक वेगळ्या देवाचे आहे. मंदिरात नेहमीच भाविकांची गर्दी असते.